रामचंद्र दादा वाघ तुरेकर यांचा पंच्याऐंशीवा अभिचिंतन सोहळा आहे. फार मोठ्या आनंदामध्ये या ठिकाणी साजरा होत आहे. आणि या ठिकाणी त्या निमित्ताने जी काही सेवा करायला मिळाली, संत आत्मज्ञानी गणपत बाबांचं पारखपद एक साक्षात्कारी महापुरुषाचं आणि त्यांचं वाङ्मय या ठिकाणी त्यांच्या शिष्याचं बी सखाराम बाबा यांचं आत्ताचं जे साखी झाली ती सखाराम बाबाची होती, गणपत बाबांचे शिष्य. आणि मी मात्र आपल्या समोर बाबांचा एक अभंग गाणार आहे आणि सेवा समाप्त. हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
संतात्मने गणपत बाबांच्या वाङ्मयात एक उभी आलेली उभी ओंकार शब्द जपलं माळ घाला अंतर जपलं पाहिजे समाजामध्ये महत्वाचं आहे. असो सद्गुरु वैद्य मिळाला वैद्य मिळाला रमरसाचा गुण आला. सद्गुरु वैद्य मिळाला वैद्य मिळाला रमरसाचा गुण आला.
वैद्य मिळाला वैद्य मिळाला रमरसाचा गुण आला. सद्गुरु वैद्य मिळाला वैद्य मिळाला रमरसाचा गुण आला.
सद्गुरु वैद्य मिळाला वैद्य मिळाला रमरसाचा गुण आला. सद्गुरु वैद्य मिळाला वैद्य मिळाला रमरसाचा गुण आला.
सद्गुरु वैद्य मिळाला वैद्य मिळाला रमरसाचा गुण आला. सद्गुरु वैद्य मिळाला वैद्य मिळाला रमरसाचा गुण आला.
ज्ञानबुटी दिली आधी ध्यान सरली अवघी उपाधी. ज्ञानबुटी दिली आधी रे ध्यान सरली अवघी उपाधी. अज्ञान रोग हा गेला रोग हा गेला रमरसाचा गुण आला.
पवित्र सद्गुरूचे अंग अवकाशात अनुहात रंग, पवित्र सद्गुरूचे अंग अवकाशात अनुहात रंग, अपर गुरु अंतनाच्या त्याला अंतनाच्या त्याला रामरथाचा गुण आला. अपर गुरु अंतनाच्या त्याला अंतनाच्या त्याला अंतनाच्या त्याला रामरथाचा गुण आला. तीन पद सुवर्ण गगा एक परंपरा गुरु सुख, तीन पद सुवर्ण गगा एक परंपरा गुरु सुख, आत्मज्ञानी गणपती चरण त्याला शरण त्याला रामरथाचा गुण आला. आत्मज्ञानी गणपती चरण त्याला शरण त्याला रामरथाचा गुण आला.